झालं का धिंगाणा चालू बबड्या? झालं? ते बघ, झालं. सकाळ झाली की पळापळी चालू झाली बघायची. झालं का? झालं चालू बबड्या? हो, ठीक आहे.
गोळेच राहिले आता लक्षात नाही.
झाली सकाळ झाली यांची. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, कसं खोड्या करते ते बघ. ओके ओके, मधीच येऊन खोड्या करतय, बाबड्याला पाय मारते. ते बघ, तो कसं मागच्या पायाने मारते त्याला, आहे का? आईला का आवड खेळ आहे वयाचा. कधी चालू होतील कधी सांगता येत नाही अजिबात. शंभूला गरजच नव्हती, पण पळत येऊ नये ना त्याला हे करायची, मारायची. तुला गरज आहे का रे? कशाला खोड्या करत असतो रे? हं? तो तिने कशी शिफ्टी फुगवली तो ब्राऊननी. तो तो बघ शिफ्टी तुरा. बबड्या, काय विषय? हे बघ, भांडणच करायचं दिसते तो. बबड्याला बोलवते हटकून, आहे का? तो तो खोडील बघ, खोडील. आणि ही गरीब आहे पोरगी. शंभू नुसता लिंबू टिंबू यांच्यात.
मध्ये बरोबर.
हा, नुसता लिंबू टिंबू असतो.
मधला काढा.
तो त्याला त्याची लई इच्छा असते बाबड्याने त्याच्यासोबत नाही कुदावं, असं हाणामारी करावं त्याला असं वाटतं, म्हणजे त्याच्यामुळं पुढं पुढं करतं ते. मार कोलांटी उडी, चल.
Babdya, ए बब्या, बबी झालं कुदून? नाही, ठीक आहे ठीक आहे, चालेल. खेळ बाबा, तुझं काय नाही, तू काय मनाचा राजा आहे बाबा, तुझं काय, तू काहीही करू शकतो है ना बाबा? तू मनाचा राजा आहे ना पिल्या? हां बरं ठीक आहे ठीक आहे. गोड आहे पोरगं माझं. ब्राउनी ब्राउनी कशामुळे खोड्या करते? अरे आज मला कळलं बरं का बाबा, तू खोड्या नाही करत बरं का, है ना? तू हुशार पोरगा असतो, आज कळलं. गेलं बघा आता मागच्या पायाने
थोडंच काढायला गेलं.
ए बाब्या बाब्या, खाली यायचं का? खाली जायचं का? याचं एक लयच अवघड आहे बाबा, काय पळतो उगाच गोंडावर धरून तो. बाबड्या, ए बाब्या, खाली जायचं का आपल्याला? खाली, हां खाली जायचं, जायचं का? चल जायचं असेल तर.